Lokseva News 24 तास विशेष प्रतिनिधी, अक्कलकुवा. अक्कलकुव्यात महाराष्ट्र शासनाच्या बांधकाम कामगार भांडी वाटप योजनेअंतर्गत आयोजित कार्यक्रमात आदिवासी संघटनांनी शिवसेना शिंदे गटाचे विधानपरिषद सदस्य चंद्रकांत बटेसिंग रघुवंशी यांचा तीव्र निषेध नोंदवत काळे झेंडे दाखवले. कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर “चोर आला, भूमाफिया चले जाओ!” अशा जोरदार घोषणा देत आदिवासी संघटनांचे कार्यकर्ते एकवटले आणि घटनास्थळी आक्रमक आंदोलन उभे राहिले. यामुळे परिस्थिती तणावपूर्ण झाली आणि अखेर चंद्रकांत रघुवंशी यांनी कार्यक्रमास उपस्थित राहणे टाळले. कार्यक्रमाची रूपरेषा. योजना: महाराष्ट्र शासन – बांधकाम कामगार भांडी वाटप योजना. स्थळ: महाकाली मंदिर प्रांगण, सोरापाडा, अक्कलकुवा. दिवस: सोमवार, 3 जून 2025. अधिकारी पाहुणे (अनुपस्थित): चंद्रकांत बटेसिंग रघुवंशी, विधानपरिषद सदस्य, शिवसेना शिंदे गट. निषेध करणाऱ्या संघटना व प्रमुख पदाधिकारी. या आंदोलनात अनेक आदिवासी संघटनांनी सहभाग घेतला, ज्यामध्ये हे प्रमुख कार्यकर्ते आघाडीवर होते. भारतीय स्वाभिमान संघ: रोहिदास वळवी, प्रदेश महासचिव. पंकज वळवी, जिल्हाध्यक्ष. अजय वळवी, नंदुरबार तालुकाध्यक्ष. भारत आदिवासी संविधान सेना: रवींद्र वळवी, कार्याध्यक्ष. सतीश ठाकरे, प्रदेशाध्यक्ष. बिरसा फायटर्स: सुशीलकुमार पावरा, राष्ट्रीय अध्यक्ष. सुभाष पावरा, तळोदा तालुकाध्यक्ष. इतर प्रमुख नेते: सुनील पवार, योगेश गावित, निलेश पाडवी, सामाजिक कार्यकर्ते. आरोपांचा पाढा. आदिवासी संघटनांनी चंद्रकांत रघुवंशी यांच्यावर पुढील गंभीर आरोप केले. 1. हजारो एकर आदिवासी जमिनी बेकायदेशीररित्या बळकावणे. 2. शहादा येथे आदिवासी संघटनांना "तीनपाट" अशी शिवीगाळ. 3. नंदुरबार व शहादा हे राखीव मतदारसंघ खुले करण्यासाठी सतत दबाव. या मुद्द्यांवरून संपूर्ण आदिवासी समाजात तीव्र असंतोष निर्माण झाला असून, संघटनांनी हा विरोध केवळ सुरुवात असल्याचे सूचित केले आहे. जिथे जिथे रघुवंशी जातील, तिथे तिथे आम्ही काळे झेंडे दाखवून विरोध करू. भूमाफियाविरोधात आमचा कायदेशीर लढा सुरू राहणार. सुशीलकुमार पावरा, अध्यक्ष, बिरसा फायटर्स. भांडे संच वाटप योजनेला विरोध नव्हता, असे स्पष्ट करत आंदोलकांनी आपला रोष केवळ रघुवंशी यांच्या उपस्थितीवर केंद्रित असल्याचे सांगितले. आदिवासी आमदार आमशा पाडवी यांच्याबाबत कुठलाही विरोध नव्हता. या आंदोलनामुळे एक गोष्ट स्पष्ट झाली, आदिवासी संघटना आता सजग आणि सशक्त भूमिका बजावत आहेत. भूमाफियांच्या विरोधात त्यांचा आवाज अधिक बुलंद होत आहे आणि राजकीय नेत्यांनीही याचा गांभीर्याने विचार करण्याची वेळ आली आहे.
भूमाफिया आदिवासींचा वाटपाचा कार्यक्रम आहे, त्यासाठी येणार होते अशी खबर लागल्यानंतर आम्ही आदिवासी संघटना त्यांचा जाहीर निषेध व्यक्त करण्यासाठी इथं जमलेलो आहे. त्यांना काळे झेंडे दाखवून आम्ही त्यांचा जाहीर निषेध व्यक्त करतो. या भूमाफियाने आमच्या आदिवासींच्या जमिनी बेकायदेशीर अवैधरित्या व्हाईटनर लावून हडप केलेले आहेत. जोपर्यंत आमच्या आदिवासींच्या जमिनी आमच्या आदिवासी बांधवांना परत मिळत नाही, तोपर्यंत चंद्रकांत रघुवंशी जिथं जिथं जातील तिथं तिथं आम्ही आदिवासी संघटना त्यांचा अशा पद्धतीने आमच्या आदिवासी स्टाईलने काळे झेंडे दाखवून जाहीर निषेध व्यक्त करणार आहोत. इथं माननीय आमच्या दादा पाडवी यांचं काम चांगलं आहे आणि त्यांचा बिलकुल विरोध करत नाही आणि जो काही त्यांनी हा कार्यक्रम घेत आहे त्या भांडे वाटप कार्यक्रमाला आमचा बिलकुल विरोध नाही, परंतु आमच्या या जिल्ह्यात आदिवासी बांधवांच्या जमिनी लुटलेल्या आहे त्या चंद्रकांत रघुवंशीचा आम्ही जिथं तिथं जिथं तो दिसेल तिथं आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो. हा चंद्रकांत रघुवंशी आमच्या आदिवासींच्या आरक्षणाच्या विरोधात बोलतो, आदिवासींना तीन पाट अशी शिवेगाड करतो, म्हणून आम्ही आदिवासी संघटना, आदिवासी समाज हा अपमान कदापि सहन करणार नाही. म्हणून या भूमाफियाचा आम्ही आदिवासी संघटनांतर्फे जाहीर निषेध व्यक्त करतो. भूमाफिया चंद्रकांत रघुवंशी चले जाओ,
चले जाओ, चले जाओ.
आदिवासींचा जमीन लुटारू चंद्रकांत रघुवंशी चले जाओ,
चले जाओ, चले जाओ.
आदिवासींचा जमीन लुटारू चंद्रकांत रघुवंशी मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
भूमाफिया चंद्रकांत रघुवंशी मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.